चला, आपला आजचा भाग आहे तो म्हणजे संधी. मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा पार्ट. संधी म्हणजे काय असतं हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. संधी म्हणजे आपली एखाद्या गोष्टीत करण्याची संधी, ती संधी नसते, तर ही मराठी व्याकरणातील एक भाग आहे जो की जोड शब्द तयार करताना पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, म्हणजे दोन शब्द आहेत बघा, लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण कालही पाहिलेलं आहे बघा, उदाहरण उदाहरण जर पाहिलं तर चंद्र अधिक उदय म्हणजे काय झाला, या दोन शब्द, याचा शेवटचा अक्षर आणि याचं पहिलं अक्षर, म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, म्हणजे हा इथं इथं अ आहे आणि इथं उ आहे, असे आहेत. कारण अ कशामुळे, याला काना मात्रा काहीच नाही, त्यावेळेला त्याच्यात अ असतं, आपण लक्षात घ्यायचं आहे. मग त्या दोघांबद्दल म्हणजे हे जे दोन आहेत अ आणि उ यांच्याबद्दल तयार काय होतो याच्यात ओ, म्हणजे जो नवीन वर्ण तयार होतो अशा वर्णाच्या एकत्र होण्याचा जो प्रकार असतो याला संधी म्हणत असतो. दोन शब्द एकत्र केल्यास त्यास संधी असे म्हणतात. म्हणजेच संधी होताना एकमेकांशेजारी येणारे जे वर्ण असतात ते उच्चारशास्त्राच्या नियमानुसार एकत्र येतात आणि जोड शब्द तयार होतो. जवळजवळ आलेले ध्वन दोन ध्वनी जोडण्याला संधी असं म्हणत असतो. आणि मग संधी ही खालील तीन प्रकारची असते. तर आपण काय करायचंय, हा भाग जो आहे लक्षात घ्या, हा भाग मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकणार आहे की व्याख्या संधी म्हणजे काय, तिची व्याख्या व्यवस्थित लिहून पाठ करून टाकायची एकदम. आणि तिचे आता तीन प्रकार मी कालही तुम्हाला सांगितले होते. पहिला प्रकार म्हणजे स्वरसंधी, दुसरा प्रकार म्हणजे व्यंजनसंधी आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे विसर्गसंधी. समजलं ना आता हे तीन प्रकार समजले आणि व्याख्या समजली का?
Yes.
Yes.
बाकीच्यांना सर्वांना समजलं ना? आता लक्षात घ्यायचं आहे. हा, चला, कोणाला अजून नाही समजलं आहे का कुणी?
Yes.
म्हणजे मग मी पुढचा भाग देणार आहे. बघूयात मग आता पुढे स्वरसंधी. आता पहिला प्रकार आपण पाहणार आहेत ती म्हणजे स्वरसंधी. आता स्वरसंधीमध्ये काय असतं हे एकदा आपण पाहूयात. <clears throat> दिसतंय ना सर्वांना व्यवस्थितरित्या?
Yes. Yes.
Okay, हां.
Yes.
आता बघा, <clears throat> स्वरसंधी म्हणजे काय असतं? स्वरसंधीचे सुद्धा पुन्हा प्रकार आहेत. बघूयात आता स्वरसंधी म्हणजे काय. अगोदर स्वरसंधीच पाहून घेऊ. आज आपण तेवढंच करायचं, फक्त संधी म्हणजे काय, त्यानंतर स्वरसंधी काय आहे, संधीचे प्रकार हे समजले पाहिजेत. स्वरसंधी म्हणजे काय, तर एकत्र येणारे दोन्ही वर्ण हे स्वर असतात. जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला, अ हा बी स्वर आहे आणि उ हा बी स्वर आहे. त्यावेळेला ती जी संधी असते ती स्वरसंधी आहे असं म्हणतात. किंवा एक पाठोपाठ एक येणारे दोन स्वर एकत्र होण्याची जी क्रिया असते, इथं बी एक हा याच्यानंतर हा येतो ना, म्हणजे एका पाठोपाठ दोन स्वर आहेत, त्यावेळेला त्या क्रियेला आपण स्वरसंधी असे म्हणत असतो. थोडक्यात स्वर अधिक स्वर बरोबर स्वरसंधी. बघा, स्वर अधिक स्वर म्हणजेच काय आहे, स्वरसंधी. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. याला स्वरसंधी म्हणत असतो. आता स्वरसंधीचे काही नियम आहेत, ते नियम आपण पाहूयात. मग स्वरसंधीचा पहिला प्रकार आज पाहूयात आणि मग एवढा प्रकार समजून घेऊयात आज. तर स्वरसंधीचा पहिला प्रकार आहे सजातीय स्वरसंधी. आता सजातीय म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं आहे की ज्या वेळेला स्वर जे असतात ते सारखे सारखे असतात. म्हणजे कसे, अ आ हे सजातीय आहेत, सारखेच आहेत. ई ई हे सजातीय आहेत. उ उ सजातीय आहेत. ए आय हे सजातीय आहेत. ओ म्हणजे आता हे यांचे संयुक्त मिळून हे पुढे बनतात. ओ औ हे सजातीय आहेत. ठीक आहे, अशा प्रकारचे हे स्वर आहेत. मग अशा या सजातीय स्वरांची जी संधी होणार आहे ती संधी आपण या ठिकाणी पाहूयात. बघा, मग या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, दोन स्वजातीय स्वर एकमेकांशेजारी आले असता त्या दोहोंबद्दल त्याच जातीतील एकच दीर्घ स्वर येतो.
म्हणजे कसा तर तेच पाहूयात. मुख बघा इथं मुख्य अधिक आलय शब्द आहेत हे दोन. मुख्य अधिक आलय म्हणजे इथं मुख्य अ हे अ आहे आणि हे आ आहे, तर यांचा तयार झाला तो म्हणजे आ, म्हणजेच मुख्या. आता ह्यातला दीर्घ स्वर कोणता आहे? हा आ दीर्घ स्वर आहे, म्हणून तयार झाला हा मुख्यालय. लक्षात राहू द्यायचं. अरुण अधिक अचल, अरुण अधिक अचल म्हणजे इथं अ आणि थोडक्यात तिथं आचल बी म्हणता येऊ शकतं, किंवा इथं दोन्ही बी अ आणि अ आले तरी सुद्धा त्यांचा बनत असतो आ, म्हणजे तयार काय झाला मग अरुणाचल. अरुणाचल लक्षात राहू द्यायचं आहे. आता वनिता अधिक आश्रम म्हणजे इथं आ आहे शे पहिला आणि इथं आ तर आपल्याला स्पष्ट दिसतोय. दोन्ही आ असतील तर त्यावेळेला आ तयार होतो वनिताश्रम. बघा हा आ असा स्पष्ट निघून गेला आणि हा एक आ राहिला म्हणजेच वनिताश्रम. आता इथं मुनी पहिली ई आहे आणि इच्छा दोन्ही पहिला आहे, तर तयार झालं दुसरी दुसरं ई मुनिच्छा. बघा काय तयार झालं मुनिच्छा, म्हणजे इथं दुसरं ई तयार झालं, इथं दुसरी वेलांटी आहे म्हणजे हे दुसरं ई आहे. आता त्यानंतर या ठिकाणी आहे गीता अधिक अर्णव. गीता अधिक अर्णव म्हणजे आ अधिक अ त्यांचा तयार होतो आ, गीतार्णव. बघा तयार झाला गीतार्णव, म्हणजे हा अ काय झाला याच्यातच लोप पावला. ठीक आहे. आता पुढचा शब्द आहे इथं दिसत नाही याच्यामध्ये, गुरु अधिक उपदेश. गुरु अधिक उपदेश. आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल बघा इथं रू मध्ये पहिला उ आहे आणि उपदेशमध्ये सुद्धा पहिलाच उ आहे. दोन्ही उ हे जर म्हणजेच ऱ्हस्व स्वर असतील तयार होताना त्यांचा दीर्घ स्वर होतो, म्हणजे तयार झाला त्यांचा गु रू उपदेश, गुरुपदेश, याच्यात दुसरा उ आला. त्यानंतर भू इथं दुसरा उ आहे आणि इथं पहिला उ आहे, म्हणजे दुसरा उ असला आणि पहिलाही उ असला तरी यांचा दुसरा उ होतो तो म्हणजे भूधार. तर हे तयार झाला भूधार.
धार या पद्धतीनं. त्यानंतर गिरी अधिक ईश म्हणजे इथं पहिली वेलांटी, इकडे दुसरी वेलांटी, म्हणजे इथं पहिला ई आणि हा दुसरा ई. तर पहिला ई आणि कोणताही ई येऊ द्या, तो दुसराच तयार होत असतो. म्हणजे इथं री गिरी अधिक ईश बरोबर गिरीश या पद्धतीनं दुसरी वेलांटी लागली रीला. जानकी अधिक ईश म्हणजे दोन्हीकडे दुसरा ई आहे तरीही दुसरा ईच तयार होतो. तयार झाला तो जानकीश. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण काय करायचंय हे समजून घ्यायचंय. आज इतकंच. फक्त काय करायचंय, कोणताही स्वर पहिला असो दुसरा असो यांची काय होणार, थोडक्यात दुसराच ऊ लागणार, म्हणजे दुसरा स्वर लागणार. समजलं का? याला म्हणायचं हे सजातीय स्वर आहेत. अ आ सजातीय स्वर, आ त्याच्यानंतर ई ई सजातीय स्वर, उ उ सजातीय, ए ए सजातीय. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची, ए आय ओ औ हे स्वर जे असतात हे काय झालेले असतात, हे संयुक्त स्वर आहेत असंही आपण म्हणत असतो. संयुक्त म्हणजे अ आणि उ हे तयार जर जेव्हा होतो त्यावेळेला ओ तयार होत असतो, लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे अ आणि उ ओ तयार होत असतो, म्हणजे आ आणि उ औ तयार होत असतो. मग अ आणि ई हे तयार झालं तर त्यावेळेला ए एडका तयार होत असतो, आ आणि ई तयार झाल्यानं आय तयार होत असतं. म्हणजे हे संयुक्त स्वर बी आहेत हे आपल्याला सांगता येतं. म्हणजे हे आपण हे चार वर्ग चार संधीच म्हणजे चार जे सुरुवातीचे स्वर आहेत अ आ इ ई सॉरी सहा आणि उ उ यांच्यावरच आपण हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आज आपण काय पाहिलं मग, संधी, संधीचे संधीची व्याख्या बघा, आपण संधी पाहिली, त्यानंतर संधीची व्याख्या पाहिली, म्हणजेच त्यानंतर त्याचे उदाहरणं पाहिले, सोबतच आपण काय केलेलं आहे आज परत एकदा संधीचे प्रकार, संधीचे प्रकार जे आहेत तीन, म्हणजेच एक स्वरसंधी, दुसरी व्यंजन संधी आणि तिसरी विसर्ग संधी आहे, हे आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल बघा, स्वरसंधीचा पहिला प्रकार पाहिला आपण, सजातीय स्वरसंधी. बघा म्हणजे सजातीय स्वरसंधी आहे ही संधीचे आपण प्रकार पाहिला आणि या सजातीय स्वरसंधीला आपण पाहिलं की सजातीय स्वरसंधीमध्ये काय पाहिलं आपण? ज्या वेळेला बघा अ अधिक अ बरोबर आ तयार झाला, त्यानंतर अ अधिक आ बरोबर सुद्धा आज तयार होणार, आ अधिक अ बरोबर आ तयार होतो आणि आ अधिक आ बरोबर आज तयार होतो. त्यानंतर आपण पाहिलं ई अधिक ई बरोबर ईच तयार होतो दुसरा. त्यानंतर ई अधिक ई बरोबर दुसराच ई. त्यानंतर ई अधिक पहिला ई म्हणजेच दुसरा ई तयार होणारा दुसरा स्वर तयार होणार. दुसरा ई अधिक दुसरा ई बरोबर दुसरा ई. त्यानंतर पहिला उ अधिक पहिला उ बरोबर दुसरा उ. त्यानंतर पहिला उ अधिक दुसरा उ बरोबर दुसरा उ. त्यानंतर दुसरा उ अधिक पहिला उ बरोबर दुसरा उ. त्यानंतर दुसरा उ अधिक दुसरा उ बरोबर दुसरा उ. स्क्रीनशॉट करून घ्यायचा, खूप महत्त्वाचं. हे एवढं पाहिलंय आपण आज, लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण समजून घ्यायचं आहे की ही स्वरसंधी आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं कुठेही दिसलं की हे काय करायचं, स्क्रीनशॉट केला का पटकन? चला.
यस.
ओके. हां, तर स्क्रीनशॉट करून घेतल्यानंतर लक्षात येईल हे आपल्याला लिहून काढायचं आहे, हे लक्षात घे राहू द्यायचं आहे. आत्ता मी काय करणार, हा एक ही एक इमेज आणि वरची मे स्वर सुरुवातीची संधीची इमेज, या दोन्ही टाकणार आहे. हे दोन्ही व्यवस्थितरित्या व्याख्या पाठ करा, प्रकार पाठ करा आणि थोडक्यात संधीचा अर्थ आहे, संधी म्हणजे सांधणे किंवा जोडणे, हा भाग लक्षात घ्यायचा आहे की त्याचा ढोबळमानानं अर्थ आणि हा महत्त्वाचा भाग आहे. हे सगळं शिकलोय आणि ही त्याची उदाहरणं आहेत. इकडं मुख्य पोटशब्द आणि इकडं संधी, पोटशब्द संधी हे एकत्र येणारे स्वर, हा चार्ट देखील काय करायचा आहे, लिहून काढायचा आहे. इथं फक्त याच्यात झाकलेला आहे गुरु अधिक उपदेश गुरुपदेश आणि हे भूधार, हे भू आणि हे धार या पद्धतीनं लक्षात ठेवायचं आहे. इथे दिसेल तुम्हाला. ठीक आहे. बघा, म्हणून मग आपण काय करा, समजून घ्या की कशा पद्धतीनं केलेलं आहे. त्याच्या पुढचा भाग उद्याच्या तासात आपण पाहू. आज एवढंच लक्षात राहू द्या. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद. <clears throat> Thank you. Good night all of you.